आज आपण भन्नाट चवीचे तसंच पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी हा बोंबील मसाला अगदी साध्या सोप्या पद्धतीनं कसा बनवायचा ते पाहूया. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये हे साफ करून घेतलेले आहेत ते बोंबील घालून घ्यायचे आहेत. तर हे बोंबील आहेत ते शंभर ग्रॅम आहेत, व्यवस्थित असे मी साफ करून घेतलेले आहेत. तर हे हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, अगदी जास्त डाग पडेपर्यंत नाही भाजायचे, हलकेसे भाजून घेऊ. ही स्टेप आहे ती का वापरायची आहे तर बोंबील आहेत ना त्याला वरते बारीक बारीक असे केस असतात ना ते पूर्णपणे असे भाजल्यामुळे जळून जातात, खाताना आपल्याला त्रास होत नाहीये. त्यासाठी हे बोंबील आहे ते आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. बोंबील आहे ते हलकेसे भाजलेले आहेत, एका भांड्यामध्ये काढून घेऊ. बोंबील एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचे. हे पाणी थंडच आहे, पूर्णपणे हे बोंबील आहे ते डीप होतील इतपत पाणी ओतून घ्यायचं आहे आणि हे दहा मिनिटासाठी आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत, बोंबील आहेत ते छान असे सॉफ्ट झालेले आहेत. ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेऊ. तीन पाण्याने व्यवस्थित असे हे बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे, कारण भाजल्यानंतर बोंबील थंड पाण्यामध्ये ठेवलं दहा मिनिटासाठी, वर रेती वगैरे आहे कुठं सुकाय घातलेलं असते ते वरचे खराब पाणी आहे ते निघून जाते आणि खर लागत नाही खाताना, तर ती पूर्णपणे पाण्यामध्ये खाली तळाला बसते आणि नंतर चोळून स्वच्छ धुतल्यानंतर व्यवस्थित असे आपल्याला स्वच्छ बोंबील भेटतात. एका पॅनमध्ये अर्धा चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्येच हे स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील आहेत ते टाकून घेऊ. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा इतकी हळद टाकायची आहे, त्याचबरोबर चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे, नंतर भाजीमध्ये आपण मीठ टाकणार आहोत. आणि थोडासा हिंग टाकायचा आहे, अगदी चिमूटभर हिंग टाकायचा आणि सर्व जिन्स आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बोंबील आहे ते तीन ते चार मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळं जी चव आहे ना बोंबीलची ती खूप छान लागते आणि भाजीसुद्धा अप्रतिम चवीची तयार होते. तीन ते चार मिनिट छान असे बोंबील आपण फ्राय करून घेतलेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये एक चमचा भरून तेल टाकायचं आहे, अजून थोडंसं अगदी टाकत आहे तेल. तेलाची क्वांटिटी आहे ती तुम्ही कमी जास्त करू शकता.
तेल आहे छान असं गरम करून घेऊ. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा बोंबील भाजले त्यावेळेस नंतर पॅन मी धुवून घेतलेला होता. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरे टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा इतकं जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. इथं मी मीडियम साईजचे तीन कांदे चॉपरला बारीक कट करून घेतलेले आहेत. त्यामुळं चॉपरमध्ये बारीक केल्यामुळं अगदी बारीक असा कांदा होतो आणि कांदा भाजण्यासाठी वेळ कमी लागतो, गॅसही आपला जळत नाहीये. किंवा मग तुम्हाला बारीक असा चिरता येत असेल तर एकदम बारीक असा कांदा तुम्ही चिरून सुद्धा घेऊ शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत हा कांदा परतवून घेऊ. कांदा छान परतलेला आहे. तर दोन टोमॅटो हे सुद्धा मी चॉपरलाच बारीक करून घेतलेले आहेत. हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान असा मिक्स झालेला आहे. यामध्ये पावडर मसाले घालू. पाव चमचा इतकी हळद घालायची आहे. त्याचबरोबर दोन चमचे इतके कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. धना पावडर घेतलेला आहे एक चमचा, काश्मीरी पावडर एक चमचा. तिखटाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनं. तर छान असं मिक्स करून घेऊ. एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. या भाजीला बेसिक असे मसाले जातात, परंतु भाजी आहे ते खूप चवीला छान होते. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकताय छान असं हे मिश्रण आहे ते अगदी मिक्स झालेलं आहे मस्त. या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पाणी गरम आहे, अगदी एक अर्धी वाटी इतकं पाणी टाकायचं आहे. म्हणजे हा मसाला आहे तो व्यवस्थित असा अगदी शिजल आणि मिक्स करून घ्यायचा आहे. त्यावरती झाकण ठेवूया आणि चार ते पाच मिनिट मिडियम आचेवरती हे मसाला शिजवून घेऊ. तीन ते चार मिनिट झालेले आहे, झाकण काढू. मसाला आपला छान असा मिक्स झालेला आहे आणि शिजलेला सुद्धा आहे. पाहू शकताय साईडून आपलं तेल सुटलेलं आहे या मसाल्याला. जे बोंबील आपण फ्राय करून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं एक दोन मिनिट हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये बोंबील व्यवस्थित असं मिक्स झालेलं करून घेतलेलं आहे. त्यामध्ये गरम पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे दीड ग्लास इतकं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. बोंबील फ्राय करताना सुद्धा आपण मीठ वापरलेलं आहे आणि बोंबील स्वतः सुद्धा थोडेसे खारट असतात, त्यामुळं मीठ आहे ते अंदाजे टाकायचं आहे, व्यवस्थित असा अंदाज घेऊनच. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं.
ग्रेव्हीला उकळी आलेले आहे. गॅस आता मिडियम करायचा आहे आणि वरती झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट हा बोंबील शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. बोंबील आपला शिजलेला आहे. मी एकदा चेक केलेलं होतं. अर्ध्या लिंबाची फोड घेतलेली आहे आणि यामध्ये ह्याचा रस आहे तो पिळून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही कोकमचा सुद्धा वापर करू शकता. मी इथं लिंबू वापरलेला आहे. त्यावरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी आहे ती आपली तयार झालेली आहे. गॅस आता बंद करू. तर अशा पद्धतीनं भन्नाट चवीचा बोंबील मसाला आपला तयार झालेला आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.